दोन जातीय गटाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर कान्होबा देवस्थानात आमदारांच्या हस्ते आरती, पोलीस बंदोबस्तात शांततेत पार पडला धार्मिक विधी. जवखेडे खालसा येथील कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान वादाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी कडक पोलीस बंदोबस्तात धार्मिक विधी शांततेत पार पडला. आमदार संग्राम जगताप आणि आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते एका गटाने पूजा अर्चा करत आरती केली. यावेळी हजारोंच्या संख्येने नाथ भक्तांनी उपस्थिती लावली होती. आरतीनंतर प्रसादही वाटप करण्यात आला. सकाळी देवस्थानच्या ठिकाणी एका गटाकडून आरतीसाठी व पूजेसाठी आणलेले साहित्य पोलिसांनी जप्त केले. मात्र नंतर आमदार जगताप व राजळे यांनी थेट गाभाऱ्यात जाऊन आरती केली. वादग्रस्त पार्श्वभूमीमुळे प्रशासनाने तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. दुसऱ्या गटाला देवस्थान परिसरात येण्यास पोलिसांनी मज्जाव केला. घटनास्थळी अतिरिक्त फौजफाटा, पोलीस अधिकारी आणि स्थानिक प्रशासन सतर्क होते. या वादावर तोडगा काढण्यासाठी याआधी महसूल व पोलीस प्रशासनाच्या दोन्ही गटांशी स्वतंत्र व संयुक्त अशा तीन बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. मात्र कोणताही ठोस तोडगा निघालेला नाही. अशा स्थितीत आज एका गटाने कान्होबा उर्फ तांबूळदेव यांची पूजा करून आरती केली. मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेत शांततेत धार्मिक विधी पार पाडल्याने प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.